समाज निर्मितीसाठी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना समजून घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश प्रभारी अध्यक्षा वर्षाताई भोसले यांनी खांदा कॉलनी येथे आयोजित महिला मेळाव्यात केले. अखंड परिश्रम, जनसेवेचा वसा आणि न्यायप्रियतेचे मूर्तिमंत प्रतीक असलेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने हा विशेष महिला मेळावा आणि भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. खांदा कॉलनीमधील श्रीकृपा हॉल येथे गुरुवारी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मल्हारराव होळकर पहिले व्यक्ती असे आहेत जे त्यांना जी पेशव्यांकडून गावं दिलेली होती, ज्याचा कोश त्यांच्या वैयक्तिक जो अर्थ सगळी साधन संपत्ती किंवा जे सगळा कोश होता, पैसे होते, ते त्यांच्या वैयक्तिक अकाउंटला गेले असते. त्यांनी ते स्वतःच्या अकाउंटला न घेता गौतमाबाईंच्या अकाउंटला सगळा फंड ट्रान्सफर केला. स्त्री सक्षमीकरण आणि सबलीकरणाची विचारधारा मल्हारराव होळकरांनी या देशाला दिली. आपण लक्षात घेतलं पाहिजे. बघा, नवरा पगार किती देतो आपल्या हातामध्ये आणून, असं किती नवरे आहेत की बाई आणला हा घे पगार आणि अख्खा आता तू बघ, स्वतःचे काढून ठेवून. मग मल्हारराव होळकरांनी संपूर्ण पुंजी पत्नीच्या नावाने करणं आणि तिच्याकडनं पैसे मागणं हा विचार आहे होळकर साम्राज्याने दिलेला. आणि ती प्रथा धनगर समाजाने पुढे चालू ठेवली. आता किती जण करतात माहिती नाही, पण काही लोक माझ्या माहितीत असे आहेत. म्हणून आपण मल्हारराव होळकर जगले पाहिजेत, जपले पाहिजेत. स्त्री म्हणून सुद्धा आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि हे करत असताना त्यांचं सगळं जीवन जे आहे ते अनुकरणीय का आहे, तर 8व्या वर्षी अहिल्या मातेचा जन्म झाला, अहिल्यादेवींचा. त्या मैत्रिणींसोबत खेळत होत्या. त्या खेळत असताना त्यांनी शिवलिंग बनवलं होतं आणि होळकर आणि पेशवे त्या दिशेने निघाले होते. त्यातला घोडा एक उधळला. उधळलेला घोडा आता त्यांचं शिवलिंग मोडेल त्यांच्या दिशेने धावत येतोय हे पाहिल्यानंतर त्यांच्या सगळ्या मैत्रिणी पळाल्या, पण स्वतः मात्र त्या शिवलिंगावरती आडव्या झाल्या. शिवलिंग त्यांनी जपलं, घोड्याचे पाऊल त्यांच्या पाठीवर पडलं असं म्हणतात, पडलं असेल किंवा नाही आता ही आख्यायिका आहे, पण यातनं शिकण्यासारखं काय आहे, जे स्वतः निर्माण करतो त्या जीवा पलीकडे जपलं पाहिजे. आपल्या मुलांना घडवताना सुद्धा आपण या मुलांना जन्म दिलाय, त्यांनी आपल्याकडे ॲप्लिकेशन केलं नव्हतं, त्यामुळे चारित्र्य संपन्न समाज निर्माण करताना माझ्या मुलांना असं घडवणं, ही माझी चांगलं घडवणं ही माझी आई म्हणून सुद्धा नैतिक जबाबदारी आहे. आणि जोपर्यंत आई लक्ष देत नाही, आई मनावर घेत नाही, तोपर्यंत उत्तम समाजाची निर्मिती होऊ शकत नाही. म्हणून उत्तम आई असलेल्या अहिल्यादेवी सुद्धा आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत आणि उत्तम दूरदर्शी शासक असलेल्या माता अहिल्यादेवी सुद्धा समजून घेतल्या पाहिजेत.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की, गेल्या 10 दिवसांपासून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचे कर्तृत्व समाजासमोर वेगवेगळ्या माध्यमातून येत आहे आणि महाराणीचे चारित्र्य समजून घेण्याचा योग आपल्याला आला आहे. त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाची आणि कार्याची माहिती घेतल्यानंतर ती समाजासमोर नेण्याचे काम आपण सर्वांनी केले पाहिजे, असे आवाहन केले.
आज महिला म्हणून मला आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं सांगितलं पाहिजे की आजवर आम्ही झाशीच्या राणीच्या विषयी, या सावित्रीबाई फुलेंच्या विषयी, जिजाऊ मासाहेबांच्या विषयी आम्ही सांगत होतो. अहिल्यादेवींच्या विषयी आम्हाला अभिमान होता, पण नेमका कशाचा अभिमान आहे हे तितकंसं आम्ही या ठळकपणानं सांगू शकत नव्हतो, कारण त्यांचं कर्तृत्व इतक्या प्रकटपणानं ठळकपणानं समाजाच्या पुढे येतच नव्हतं. ते आणण्याचं काम खऱ्या अर्थानं मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि या या आपल्या देशाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय नड्डाजी, अमितभाई शाह असतील किंवा महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी बावनकुळे साहेब यांच्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावरती आज समाजाच्या पुढे सगळे येऊ शकलंय की खऱ्या अर्थानं महाराणींचं चरित्र समजून घेण्याचा आपल्या सगळ्यांना हा एक योग आलेला आहे. आणि मला खात्री आहे की आता एकदा आम्ही त्यांच्याविषयीची माहिती घेतल्यानंतर आम्ही ते ज्ञान आमच्यापुरतं थांबवून ठेवणार नाही, आम्हाला ते समाजापुढे न्यायचं आहे, आमच्या पुढच्या पिढ्यापुढेपर्यंत न्यायचं आहे. अनेक वेळा समाजामध्ये आपण ऐकत राहतो वर्तमानपत्र, टीव्हीमध्ये की महापुरुष किंवा मोठी व्यक्तिमत्व आजकाल कुठे घडतात. अगदी काल परवा तुमच्या आमच्यामध्ये जे घडलंय आणि त्यावेळेला अगदी विपरीत परिस्थितीमध्ये अहिल्यादेवींच्या विषयी मी कमी सांगणार आहे, ते वर्षाताई आपल्याला सांगतील की ज्यांना कुटुंबाची पार्श्वभूमी नाही, समाजाची पार्श्वभूमी नाही, अशा एखाद्या स्त्रीच्याकडून इतकं सगळं घडू शकतं, थक्क करून टाकणारा अशा पद्धतीचं त्यांचा हा जीवन प्रवास आहे. आणि त्यामुळे जर आम्हाला हे कळलंय तर आम्हाला हे आमच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत नेलं पाहिजे. आम्हाला ते उमगलंय तर आम्हाला पुढच्या पिढ्यांना त्यांनी हा वारसा पुढे नेला पाहिजे, हे आदर्श आपल्या पुढच्या पिढ्यांना सांगितले पाहिजेत, यासाठी आपण आग्रह धरूया.
या कार्यक्रमादरम्यान रांगोळी स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. यात हर्षदा फगरे यांनी प्रथम, तनिषा भोईर यांनी द्वितीय तर अंजली खौंड यांनी तृतीय क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या मेळाव्याला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष विनाश कोळी, सरचिटणीस दीपक बेहरे, चारुशिला घरत, संध्या शारबिद्रे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्या रत्नप्रभा खरत, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, महिला मोर्चा सरचिटणीस वृषाली वाघमारे, उपाध्यक्षा प्रिया मुकादम, महिला मोर्चाच्या प्रभारी अध्यक्षा वर्षाताई भोसले, दर्शना भोईर, प्रमिला पाटील, राजश्री वावेकर, प्रीती जॉर्ज, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं हे कर्तृत्व अविनाशनी सगळ्यांनी सांगितलं. हे कर्तृत्व असं छोटं किंवा लिमिटेड नाही आहे. आपण म्हणतो मंदिरं बांधली, देवळं बांधली, घाट बांधले, प्रत्येक राजाने बांधले, प्रत्येक सरदारांनी बांधले. यांनी काय वेगळं केलं? यांनी हे वेगळं केलं, तो खर्च केला मंदिरावरती, देवळावरती, जीर्णोद्धारावरती, घाटावरती, तो सरकारी तिजोरीतला नाही, स्वतःच्या उत्पन्नातला खर्च करणारी ही राणी होती. हे वैशिष्ट्य फार मोठं आहे याच्यामध्ये. त्यामुळे करत असताना त्याचं नेतृत्व, कर्तृत्व किती महान होतं आणि अडचणी किती आल्या. जसं मी मगाशी बोललो, ह्या तारा राणी ज्या असतील त्यांना 25व्या वर्ष वैधव्य आलं. आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींना 29व्या वर्ष वैधव्य आलं. अविनाशजी सांगितलं सतीच्या चाली किती बिकट होत्या आणि कसे खेळता खेळता लहान मुलीला उचलून त्या चित्यामध्ये टाकलं जायचं, तिच्या किंकाळ्या ऐकायला येऊ नये म्हणून ढोल तसे वाजवले जायचे. अशी प्रथा इतकी वाईट प्रथा होती आणि ती वाईट प्रथा कुठेतरी राजाराम मोहरांचा सपोर्ट केलाच केला. त्या ठिकाणी डलहौसीन ह्या तिथे ठिकाणी इतिहास आम्हाला शिकवला गेला की त्यांनी सतीची चाल बंद केली, ह्या ब्रिटिशांनी केली नाही, मल्हारराव होळकरांनी सुरुवात केली आणि त्याचं पहिलं दत्तक होतं ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. असं मरण्यापेक्षा ज्या जनतेनं माझ्याकडनं अपेक्षा केल्या त्यांचा बी कुठे ऋण फेडायचा आहे. आणि त्यांचा खंडेराव त्यांचा पती जो होता तो त्या ठिकाणी कुंभेरीच्या लढाईमध्ये 29व्या वर्षी त्यांना वीरमरण आलं. त्याच्यानंतर वैधव्य प्राप्त झालेल्या ह्या राणीनी पूर्ण देशभरात, मी मगाशी सांगितलं की 20 वर्षात आमचे 2-3 छत्रपती गेले. त्या छत्रपतीनंतर पेशवाईनी आपण राजवट आपली चालली आणि देशभरामध्ये हे शिंदे घराणं असेल, होळकर घराणं असेल, छत्रपतींच्या नंतर सुद्धा 118 वर्ष हे मराठ्यांचा झेंडा दिल्लीच्या तख्तावर फडकवणारे हा अहिल्याबाई होळकर.
आपल्या पुढच्या पिढीला कळलं पाहिजे की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कोण होत्या. म्हणजे सहज आपल्याला फक्त माहिती आहे की त्या चोंडी या गावी त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. कुठेतरी म्हणजे ताई डिटेलमध्ये सांगतील की ताईंचा मी रोज ऐकतो एक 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 पार्ट त्यांचा त्यांचे सोशल मीडियावर आहे. पण आपल्याला माहिती आहे की पेशवे होते, पेशव्यांचा पाडाव त्या ठिकाणी चोंडीच्या ठिकाणी होत्या. पेशव्यांच्या सरदार अहिल्या आपला मल्हारराव होळकर होते आणि तिथे मग एखाद्या मुलीला पाहिलं आणि तिच्यामधले गुण हेरले आणि त्याच्यानंतर मग त्यांना त्यांच्या मुलासाठी म्हणून त्यांनी सून म्हणून केली आणि त्याच्यानंतर चोंडीवर त्या इंदोरला गेल्या आणि त्याच्यानंतर म्हणजे हा आपला तुटक तुटक इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण खऱ्या अर्थानं तिथे इंदोरला गेल्यानंतर त्यांनी जे कार्य हाती घेतलं त्यांच्या घराण्यामध्ये, मग त्यावेळेला सती प्रथा चालू होती आणि ज्या वेळेला त्यांच्या पतीचे निधन झालं त्यावेळेला त्या सुद्धा सती जायला तयार होत्या, कारण सती धर्म पाळणं ही त्यावेळेला होतं, त्याच्यामुळे त्या चालल्या होत्या. पण त्यांचे सासरे मल्हारराव होळकरांनी त्यांना अडवलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणजे माझा मुलासारखा आहात, तुम्ही सती जाऊ नका. अनेक वेळा अनेक विनवण्या केल्यानंतर त्या सती गेल्या नाहीत. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना विचार करायला पाहिजे. आपलं मगाशी सांगितलं, इतिहासामध्ये सांगितलं की कोणतरी लॉर्ड बॅटन का कोणतरी होता, त्यांनी सतीप्रथा बंद केली. राजाराम मोहन राय यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले. हे सगळं आपल्याला शिकवलं गेलं. पण खऱ्या अर्थानं पहिल्यांदा सती जाण्यापासून कोणाला थांबवलं असेल, सतीप्रथा बंद केली असेल तर ती मल्हारराव होळकर यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे सतीप्रथा बंद करणं हे त्यावेळेपासून सुरू झालेलं आहे.
अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल बोलायचे म्हटले तर त्या थोर समाजसेविका तर होत्याच, पण उत्तम प्रशासक होत्या. त्यांनी त्यांच्या काळात अत्यंत उत्तमपणे शिवशासन राबवले. तसेच राज्यकारभार करत असताना जनतेला काय हवे यासाठी मायक्रो नियोजन त्या काळी त्यांनी केले. याचे उत्तम उदाहरण म्हणून त्या काळात जेव्हा लढाया होत तेव्हा शेती भातीचे प्रचंड नुकसान होत असत. अशा वेळी शेतकऱ्याला त्याच्या शेतीचं मोबदला मिळायला हवा हे सुद्धा त्यावेळेला आपल्या पुढे मांडलं, म्हणजे त्यांच्या प्रशासनामध्ये दिलं जात होतं. हे करत असताना मायक्रो नियोजन म्हणजे त्या काळात पाण्याच्या नियोजनासाठी घाट बांधले जायचे आणि हे बांधकाम करत असताना पाण्याची पूर प्रवाहाची लेवल, त्या घाटाच्या बांधकामाचा फायदा ज्यावेळेला पूर येईल त्यावेळेला शेतकरी, मोलमजूर, महिला यांना जास्त प्रकारे कसा होईल असा विचार त्यावेळेला अहिल्याबाई होळकरांनी केला. घाटावर येणाऱ्या महिलांनी कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही, सहज महिला त्या घाटाचा वापर करतील इत्यादी गोष्टीकडे त्यांनी बारकाईने लक्ष दिलं. त्यांनी घाटांची बांधकामं केली. अशी एक ना अनेक उदाहरणं त्यांच्या बाबतीत सांगता येतील आणि ही उदाहरणं आपल्या समोर बसलेले व्यासपीठावर आपली सर्वच मान्यवर आपल्याला सांगतील. मी आपलं थोडक्यात आपण कशाकरता आपण इथे जमलो हे जाणून घेण्यासाठी प्रास्ताविक मांडत आहे.